नमस्कार मंडळी, रामलिंगचे दर्शन घेतल्यावर आता आपण आलो आहोत आळते येथील श्री अल्लमप्रभूंच्या मंदिराचे दर्शन घेण्यासाठी. हे मंदिर डोंगराच्या वर पठारावर आहे. आता आपण मंदिर क्षेत्राजवळ आलो आहोत. येथे पार्किंगची सोय आहे. या मंदिराच्या प्रवेशद्वारासमोर प्रसादाची दुकाने आहेत. येथे पूजेचे साहित्य मिळते. समोर दिसते आहे ते मंदिराचे बाह्य प्रवेशद्वार. हे बाह्य प्रवेशद्वार भक्कम दगडांनी बांधले आहे. या बाह्य प्रवेशद्वारामधून आत गेल्यावर समोर दिसते ते आहे अल्लमप्रभूंचे मंदिर. श्री अल्लमप्रभू धर्मजागृतीचे कार्य करत बसवकल्याण येथून निघाले आणि या ठिकाणी समाधिस्थ झाले. येथे त्यांची अखंड ज्योत प्रज्वलित आहे. ही ब्रह्मज्योत ८५० वर्ष सतत तेवत आहे. या मंदिराच्या आतमध्ये मुख्य गाभाऱ्यामध्ये ही अखंड ज्योत आहे.
मेन जी ज्योत आहे की नाही, भगवंतांनी लावलेली ज्योत आहे, अल्लमप्रभूंची ज्योत. आणि ह्या गादीवर बसून तपश्चर्या केलेली आहे. या पुढच्या समोरच्या गादीवर बसून तपश्चर्या केलेली आहे आणि ती ज्योत तिने लावलेली आहे. जवळजवळ ८५० वर्षे, 900 वर्षे होत आलीच म्हणा आता. काय 900 वर्षापासून चालू आहे.
आतील गाभाऱ्यासमोर हे सभामंडप आहे. कर्नाटक व महाराष्ट्रमधून भाविक येथे येत असतात. आता आपण मंदिराला प्रदक्षिणा घालूया. या मंदिर क्षेत्रात बरीच मंदिरे आहेत. हे मंदिर डोंगरावर असल्यामुळे आणि इथली हिरवी झाडं, थंड वारा आणि शांत वातावरण यामुळे मन प्रसन्न होते. येथील परिसर खूप स्वच्छ, नीटनेटका आणि निसर्गरम्य आहे. या मंदिर क्षेत्रामध्ये शिवमंदिर आहे. चला या शिवमंदिराचे दर्शन घेऊया. हे मंदिर खूप प्राचीन आहे. या शिवमंदिरामागे एक पुरातन गुहा आहे. ही गुहा खूप प्राचीन आहे. येथील मंदिरामुळे आणि निसर्गामुळे हे पर्यटन क्षेत्र बनले आहे. या मंदिर क्षेत्राजवळ रामलिंग आणि धुळोबा मंदिर यासारखी पुरातन देवस्थाने आहेत. या डोंगराला अल्लम डोंगर असेही म्हणतात. तर मंडळी, जर तुम्ही रामलिंगला भेट देत असाल तर जवळच असलेल्या या अल्लमप्रभू मंदिरालाही नक्की भेट द्या. इथली अखंड ज्योत आणि पवित्र वातावरण तुमचं मन नक्कीच शांत करेल. धन्यवाद.